नवरदेव घ्या नवरदेव, नवरदेव घ्या नवरदेव, ताजा ताजा फ्रेश नवरदेव. हाय का नवरी?
पक्या झालं तुझं बोंबलून.
हा का
अरे पाल मारण मारण पालता घातलं, गाव ना गाव, वस्त्या ना वस्त्या पालत्या घातल्या लगा.
गणा, तुझं बाशिंग बळ लय जड आहे, मला लय मेहनत करावं लागते तुझ्यासाठी.
अरे माझं बाशिंग बस जड नाही. अरे तुझ्यासारखा डंगूर संघ आणला ना, हा तुझं मग
डंगूर, अरे अरे ही स्टाईल आहे ग्रे करायची आता नवीन.
राहिले तवा.
ए थांब, पाहुणे आलेत. राम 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 राम, इकडे या इकडे या. राम राम पाहुणे, राम राम.
राम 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 राम.
अहो आमच्याकडे ताजा टवटवीत असा नवरदेव इकायलाय. नवरदेव हाय काय कधी नवरी?
अहो, असा काय अवतार केलाय त्यांनी?
अहो असं नाही,
असं काय अवतार केलाय?
मग
म्हणजे मी डायरेक्ट रेडी आहे. म्हणजे मिळली नवरी तिथंच लक्ष टाकायच्या, लगेचच घरी घेऊन जायचं.
आपण अशी मुलगी मिळते का तुम्हाला लगेच असल्या अवतारात?
अहो मिळेल की मिळेल. अ बाबा, हाय काय कधी नवरी?
अहो आता त्याचा तपास काढला पाहिजे काय आता आता
तपास म्हणजे बाबा काढा की मग कधी काढता? तुम्हाला सांगतो हो का, काळी चलल, बेंद्री चलल, नकटी चलल, वकटी चलल, कसली बी चलल, फक्त जिवंत पाहिजेत.
त्याला हो हाय की बरोबर, पण ते आता राज्यात वाईट फरक पडला नाही.
अहो पण तुमच्यासारखी माणसं तर नवरी बघते ती.
आ ते हाय की, पण ते आता सध्या लगेच कुठनं बघायचं असं होतं.
गणा तुझी लय बेकारी, लय बेकारी.
बाबा
लगेच कुठनं कुठनं काय लगेच काय काय थळात आणलं
बाबा सुद्धा नाही म्हणतात.
लगेच म्हणजे आता कवा कवा मग? अहो माझं वय बघा किती झालंय ती.
हाय की वय नाही.
बरोबर या या या.
चला येऊ का? राम राम. चला.
असली कुठं तुमच्या माहितीने तर नक्की कळवा बरं का, लय उपकार होत्याल देवा माझ्या.
हो, बघूया बघूया, नक्की कळवतो नक्की. अहो बघतो बघतो.
अहो असू द्या, आमचं राजी गेले चांगले. आता तुमचं
लग्न किती झाली तुमची? तुम्ही दोन केले, आमच्याला एक द्या ना तुम्ही मित्राला माझ्या.
अहो हो की एकच लग्न, पण आता ते होईल की को का जातंय का कुठे होईल होईल.
जावा जावा, असू दे.
कवा होईन कवा होईन बाबा, कवा होईन? मसनात गेल्या होईन का?
गणा खचू नको, हिम्मत है मर्दा तो मदत है खुदा. चेहरा फ्रेश कर, चेहरा टवटवी आणि चेहऱ्यावरती असं स्माईल.
हा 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 स्माईल राजेश खन्ना.
राजेश खन्ना. हा
अरे अरे कोणी पोरगे देता का रे? अरे कोणी नवरी देता का रे तुफानाला? अरे कोणी नवरी द्या रे, तुफान आता थकून गेलंय रे मला.
ए अरे तो नसतं इसं इवळायचं, माझ्यासारखे निवळायचं असतं.
तुझ्या स्टाईल.
तो असा स्टाईल मध्ये राहा.
हा
नवरी आहे का नवरी? नकटी चालल, वकटी चालल, काळी चालल.
पहिलं तसला तोडा जाय कर नकटी चालू म्हणजे पहिल्याच घासला मीटर खायला तू का? अरे सुंदर चालल, नाक्षर चालल, देखणी चालल असं म्हण की का नकटी वकटी.
अरे असली तुला देणार कोण इथं? चांगल्याची होत नाही तिथं लग्न.
कुठं तुझ्या नादी लागून त्या बाजारांना बरं पैस लावली, अक्षरशः माझ्या अब्रूची पार तू.
कंट्रोल, रडू नको, रडू नको ना तर मला मी रडायला येईल.
बरं असू दे, चल आता.
हा हिम्मत हिम्मत ठेव, हिम्मत ठेव.
हिम्मत हिम्मत.
हा नवरी, नवरदेव घ्या नवरदेव. हाय का कोणी नवरी?
पक्या पक्या मी काय म्हणतोय, चालून कुठं नवरी गावणार आहे?
नवरी द्या.
अरे लोकांच्या घरात जा, घरात जाऊन विचार तिथली लोक किती राहतात, तिथं मुली आहेत का? असं नाही होत बाबा.
बर बर चल, तो कितच घर आहे इचरू. नवरी हाय का नवरी? नवरी हाय का कधी?
बघा विचारायचं, बघा इच्छा जावा तुम्ही.
हो विचारतोय.
हा, ह्या घरात विचारायचं का?
हा विचार.
तोंड चांगलं कर, फ्रेश मूड. ओ मामी, मामी.
मग आम्ही नको म्हणू, ताई बी म्हण, जरा चांगलं वाटतं लोकांना.
ताई म्हणलं कोण आपल्याबर नातं जोडणार आहे, मामी म्हणलं तरी जोडत्यात. आल्या आल्या. अयो गणा, अरे उकीरच लागला इकडे.
काय काय म्हणताय?
<laughs> मला का नाही बसून
काय काम आहे का?
काम होता आमचा गणा होत करू नवयुवक तरुण.
आणि हे काय ध्यान केलंय असलं?
हा
काय केलंय म्हणजे अहो लग्नासाठी तो उतावळा आहे. लग्नासाठी आम्हाला एक नवरी पाहिजे आहे का तुमच्याकडे कधी नवरी?
अहो हे असं ध्यान करून कुठं रस्त्यावर पोरी येते वे तेव्हा?
अहो लय ध्यान करतोय मी, एक तरी पोरगी मिळाव म्हणून.
हा
जप केलं, तप केलं, उपवास केला, काय तुम्हाला सांगू. ताई ताई दया करा, दया करा, भीक मागतो, पदर पसारतो, एक तरी तुमच्यातली पोरगी माझ्या पदरात घाल.
काय नाही काय नाही, हिथं पोरी बिरी काय नाही त्या मी पोलीस स्टेशनला फोन करेन.
अरे असं नको म्हणू, सासूबाई म्हण तुला पोरगी देते सासूबाई.
सासूबाई तुमच्या पाया पडतो सासूबाई, असं नका करू.
हो तसलं काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही, निघा चला चला, नाही तर मी
अहो मला जरा समजून घ्या, माझी व्यथा समजून.
सासूबाई तू इकडे एक मिनिट.
पोलीस पोलीस स्टेशनला फोन करेन मी.
अहो पोलीस कशाला, पोलीस आम्ही खिशात घेऊन फिरतो.
काय नाही काय नाही, अजिबात नाही, नाही नाही, तुम्ही जावा, तुम्ही जावा तर.
तुम्ही इकडे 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 पुढे या, पुढे या. असं असं पुढे या तुम्ही, पुढे तरी या. तुम्हाला पोरगा किती गुणाचा आहे सांगतो.
सीते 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 चल माझ्या बरं सीते.
अरे रावणा, अरे न न सांगताच धरून असं कुठं घेऊन जातात का?
अरे रावणा सोड, तिकडे बघा उद्योग.
बोलणी करावी लागते लग्नाची.
अरे मला माझी सीता त्या मुलीमध्ये दिसली.
काय नाही काय नाही काय नाही.
तुम्हाला कोणाला लग्न करायची इच्छा असेल तर मला सांगा, खूपच चांगला नवरदेव आहे हो.
हो हो घरी घेऊन जावा तुमचा नवरदेव, घरी घेऊन जावा, चला.
घरी घेऊन जावा.
अहो तसं नका, माया करा माझ्या, गरीबाला पदरात घ्या.
तसलं काय नाही, निघा जावा.
तुम्ही जर पोरगी जर ना दिले ना अक्षरशः मामी इथंच उपोषणाला बसेल मी.
हा बसा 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 बसा, उपोषणाला फोन का, फोन आण ग, मोबाईल आण, फोनच करते पोलीस स्टेशनला आण.
हा बसू पोलीस स्टेशनला.
हा
अरे चल भाऊया, अरे सीता परत आधी त्यांनी जर पोलीस
अरे बघ्या माझी सीता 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 सीता.
जाताय की नाही की लाव फोन.
अरे सीता नाही भेटायची तुला.
अरे नको भेटू दे, गीता तरी भेटेल की.
गीता गीता बी नाही भेटायची.
गीता, बबिता, लता, आशा, उषा, कोणीतरी मला आशा बसवा राम.
ए दुष्टा, पोलीस यायच्या आधी चल. सीता गीता, अरे सीताच्या नादात तुला का रावण झाला दुष्ट रावण.
अरे माझी सीता राहिली तिथं.
आणि सीता म्हणतो
अरे रावण नाही, अरे त्या मुलींना मी राम दिसलो रे, पण तुझ्यातला दुशासन त्यांनी ओळखला.
माझ्यातलं दुशासन कॅन्सल, चाललो घरी, मी नसतो तुझ्या बरोबर लग्न जमवला.
हरामखोर. अरे असं नको करू, तर मरल मिला का.
मरशील तू, असू दे तुला तरी कोण आहे माझ्याशिवाय.
पक्या चल चल, अजून दोन चार घर हुडकू, पण इथे ह्या गावात नको, दुसरीकडे जाऊ.
काय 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 भीक मागायचं काम चाललं का दोन चार घर हुडकायला?
इथं पोलीस. आता मी माझ्या आईने बोलतो बरोबर, तू नको बोलूस.
काय बोलणार तू, बोल.
हाय का मुलगी, हाय का मुलगी?
हाय का भांगर लोखंड पात्रा प्लॅस्टिक?
अरे मूर्ख आहे का तू?
तुझी चालतीच होती ना सूर,
अरे द्या रे कुणीतरी मुलगी द्या, कसली पण द्या, फक्त जिवंत असली पाहिजे.